मी रमेश बनसोडे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा महानगर जिल्हाध्यक्ष.
जोरात बोला.
आपणा या आंदोलनाविषयी जे धरणे आंदोलन आपण विभागीय आयुक्त कार्यालयावर धरणार आहोत त्याविषयी मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. आपल्या भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्हीही धार्मिक आणि राजकीय पक्षाच्या वतीनं आपण हा आंदोलनाचा पायरा उचललेला आहे. या ठिकाणी आपल्या योगेश बन साहेब औरंगाबाद पश्चिमचे अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, तसेच पंकज बनसोडे हे शहर अध्यक्ष आहेत आपल्या महानगरचे, त्याचप्रमाणे प्रभाकरजी बकले पूर्व अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, आमच्या औरंगाबाद महानगरचे सरचिटणीस भास्करजी मस्के, आमच्या महिला जिल्हा अध्यक्षा पूर्ण औरंगाबाद जिल्ह्याच्या गंगाताई सुरडकर. आम्ही या निवेदनाद्वारे आपणास विनंती करतो संपूर्ण भारतीयांना, महाराष्ट्रीयांना आणि औरंगाबाद जिल्ह्यातील तमाम आंबेडकरीवादी जनतेना की आपण हे जो आंदोलन करत आहोत याच्यामध्ये की जो गेल्या स्वातंत्र्यापूर्वी एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो केवळ केंद्र सरकारने रद्द करून त्यात नवीन अमेंडमेंट म्हणजे तरतूद करून हे जे महाविहार आहे बोधगयेचं हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं. दुसरी आमची ता मागणी आहे की ते ताब्यात देऊन त्याच्या विकासासाठी जो काही निधी केंद्र सरकार किंवा परराज्यातून परदेशातून येतोय त्याचा नीट नेटकेपणाने विनियोग करून तो अत्यंत जोमाने आणि तेजीने त्याचा विकास व्हावा, जो की आजच्या घडीला अत्यंत संथ गतीने हा विकास चाललेला आहे. आणि त्यामध्ये बोधगया महाविहाराच्या ज्या आवारामध्ये जे अंतर्गत बाबीत ज्या काही हिंदूीकरण करण्याचा जो प्रयत्न चालला आहे, कृपया जे तथागताच्या विनयाला धरून नाही त्या ठिकाणी त्या बाबी त्यांनी ठेवू नयेत, त्या इतर ठिकाणी स्थलांतरित कराव्या. केवळ तो जो प्रायमॅस आहे, तो तेवढा प्रेमास जो आवरण आहे, जे काही एरिया आहे तो सगळा केवळ बौद्ध आणि बौद्धमय असला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ह्या मागणीच्या माध्यमातून आम्ही सर्व भारतीय बौद्ध समाजातील लोक, आंबेडकर चळवळीतील लोक, आंबेडकर विचारांना मानणारे लोक अशी या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत की बोधगया महाविहार हे लवकरात लवकर मुक्त करावं आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावं, जेणेकरून त्याचा योग्य यथोचित विकास करता येईल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान. मी रमेश बनसोडे, महानगर जिल्हा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा.
एक वंचित कडून आव्हान करू.